Headlines brought to you by Chitale Bandhu.
अमेरिकेकडून भारतीय उत्पादनांवर पंचवीस टक्के आयात शुल्क लागू. खुद्द donald trump यांची पोस्टमधून घोषणा. भारत रशिया मैत्रीवर खोचक टिप्पणी. कृषी घोटाळ्यात क्लीन चिट मिळालेल्या धनंजय मुंडेंविरोधात supreme court चं दार ठोठावणार. सुरेश धस पुन्हा ॲक्शन मोडमध्ये, प्रधान सचिवांनाही धाडलं पत्र. कृषीमंत्री manikrao kokate तब्बल अठरा ते बावीस मिनिटं मोबाईलवर पत्ते खेळत असल्याचा विधिमंडळाच्या चौकशीचा अहवाल. रोहित पवारांची ट्विटरवरून माहिती. तर अहवालाला फडणवीस किती किंमत देणार, खासदार राऊतांचा सवाल. सोमनाथ सूर्यवंशी कोठडी मृत्यू प्रकरणी पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश योग्यच. maharashtra सरकारची याचिका फेटाळताना सर्वोच्च न्यायालयाचं मत. उच्च न्यायालयाचा निकाल कायम. operation sindoor च्या नावावर jaya bachchan यांचा आक्षेप. महिलांचं सिंदूर पुसलं गेलं, मग ऑपरेशनला सिंदूर नाव का? राज्यसभेत सवाल. शिर्डीत sai baba ंनी लक्ष्मीबाई शिंदेंना दिलेल्या नऊ चांदीच्या नाण्यांवरून वाद. लक्ष्मीबाईंच्या वंशजांमध्ये दावे प्रतिदावे. sai baba ंच्या डीएनएचा मुद्दा उपस्थित करणारे गायकवाड वादाच्या गर्तेत. रशियातील भूकंपानंतर जपानच्या उत्तर भागात सुनामी. इशिनोमाकी बंदरात तब्बल पन्नास सेंटीमीटर उंचीची सुनामीची नोंद. अन्य सोळा ठिकाणी तीन ते चार मीटर उंचीच्या लाटा. इस्रोचा सर्वात आधुनिक उपग्रह निसारचं श्रीहरिकोटामधून प्रक्षेपण. नासासोबत संयुक्त मिशन. आपत्ती व्यवस्थापनात बजावणार महत्त्वाची भूमिका.